वेगळं पण काय आहे तुमच्या दृष्टिकोनातून?
मला असं वाटतं की अनेक मालिका ज्या आपण पाहतो त्याच्यामध्ये, जसं मी आधी म्हणालो की समाजाचा आरसा म्हणून घडलेल्या घटना आपल्याला मालिकेत बघायला मिळतात. अनेक स्त्रिया कनेक्ट होतात की हो हो, हे माझ्या आयुष्यात घडतंय. पण एक स्टेप पुढे जाऊन आमच्या ज्या लेखिका आहेत त्यांनी त्याचं सोल्युशन देण्याचाही प्रयत्न केला. सो हे पात्र कुठेतरी त्या सगळ्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व करणारं पात्र वाटतं, ज्या बायकांच्या मनात हा प्रश्न आहे की तू हे का सहन करतेस, आणि जेव्हा ही उत्तरं देते त्या प्रश्नांची तेव्हा कुठेतरी त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ही आशा त्या सगळ्या स्त्रियांच्या मनात निर्माण होईल असं आम्हाला वाटतं मेकर्स म्हणून. कारण प्रत्येक वेळी काहीतरी आपल्या आयुष्यात वाईट घडलं की ज्या बातम्या आता आपण ऐकतो ते टोकाचं पाऊल उचललं जातं. पण मला असं वाटतं की डेफिनेटली 10 पैकी 9 मुलींना तरी हे वाटेल की जर ही सोल्युशन देते ना आणि ही माझी मैत्रीण आहे, माझी सखी आहे आणि हिच्या सोल्युशनवर माझा विश्वास आहे ना, तर मी टोकाचं पाऊल नाही उचलता कामा. आणि हे जर एका जरी मुलीला वाटलं तर तो आमचा विजय आहे.
बरोबर. आणि पुढचा प्रश्न रोहिणीताईंना आहे. आपण एक स्त्री आहात, त्यामुळे तुमच्या विचारातून एक सुंदर लेखणीमध्ये साकारलेली ही मालिका सगळेच पाहणार आहेत, परंतु या मालिकेमध्ये किंवा ही मालिका लिहिताना त्यात तुमचं आवडीचं पात्र कोणतं?
हॅलो, ऐकू येतं ना? सगळीच पात्र अर्थातच आवडती असतात आणि माझ्या सगळ्या नायिका मला दामिनीपासून अवंतिकापासून सगळ्याच आवडत आहेत. त्यातून अनुप्रिया पण माझ्या जवळचं पात्र आहे. पण आता विचारलं तर सांगू नकोस, पण माझे आवडतं पात्र अविनाश पाटकर आहे, कारण त्याला वेगवेगळ्या छटा आहेत.
वा. हो.
ते एकसुरी पात्र नाही आहे आणि वेगवेगळ्या कारणांमुळे तो वेगवेगळा वागतो आणि तो ग्रे नाही होतो, विक्षिप्त वागतो. ते विक्षिप्त वागताना दाखवताना मला खूप विचार करावा लागतो आणि हे मला एक आव्हान वाटतं. आणि मी त्याला पूर्ण ब्लॅक नाही केलंय, कारण तो खोटा वाटेल, पूर्ण खलनायक वाटेल. तो का वागतो? कुठलीही व्यक्ती, मग ती माझी नायिका असो, सासू असो, कुठलीही व्यक्ती असो, भाऊ असतो, काय असो, तर हे सगळे वागताना का वागतात असं, याच्या मागे कारण आहे. उगाचच नाही केलं. तेव्हा हे सगळं करताना, हे कॅरेक्टर रंगवताना मला विशेष आव्हान वाटतं.
वा, आणि ते दिसतं सुद्धा वेगवेगळ्या छटांच्या माध्यमातून. सुंदर. बरं, अनुप्रिया, म्हणजे तुम्ही आपल्या मीडियासाठी काहीतरी एक सरप्राईज प्लॅन केला असं ऐकलं मी, पण ते काय आहे ते आम्हाला पण जाणून घ्यायला आवडेल.
हो हो, एक ऍक्टिव्हिटी आहे तर जी आपल्याला करायची आहे, ते आहे का?
ओके.
हां. सो काय ना, आता सोशल मीडियामुळे मी फार लांब असते सोशल मीडियापासून, पण ते काळाची गरज आहे आणि आमच्या काय म्हणतात इंडस्ट्रीची गरज आहे, ॲज ॲक्टर म्हणून ते गरजेचं आहे. आपण आहे ना आपल्या आईचं, म्हणजे आपल्या आयुष्यात असलेली कुठलीही स्त्री, मग ती आई असो, ती बहीण असो, ती बायको असो, ती कलीग असो, मैत्रीण असो, सगळ्यांना कोणाचा बर्थडे असला की आपण आजकाल फोन नाही करत किंवा फोन केला, I think खूप कमी लोक फोन करतात, मेसेज करतात. बरं, एकदमच जवळचं असेल तर फोन करतात, प्रत्यक्षात विश करतात, पण सोशल मीडियावर टाकलंच हवं, टाकायलाच हवं एक फोटो तरी. किंवा म्हणजे मी ॲज दीप्ती मी काय करेन की मी कॉल करेन, भेटेन, पण ते शक्य नव्हतं, पण सोशल मीडियावर टाकणं गरजेचं असतं. तर मला ते खूप असं इंटरेस्टिंग वाटलं. आता तुम्ही सगळे एवढा वेळ काढून इकडे आला आहात, तर हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या आयुष्यातली एकदम जवळची स्त्री कोणी असू शकते, ती तुमची गर्लफ्रेंड असू शकते, तुमची कलीग असू शकते, तुमची मैत्रीण, आई, बायको, काकी, मामी, जी तुमच्या जवळची आहे, किंवा आत्ता या क्षणी तुम्हाला तिला काहीतरी सांगायचं, मग कदाचित मीही असू शकेन, तुम्हाला काहीतरी लिहायचं, काहीतरी मेसेज तुम्हाला जो वाटतो तो, आणि तो तुम्ही त्यांना द्यायचा आहे, बरं का. आणि त्यानंतर ना देताना एक फोटो काढायचा आहे आणि मला, माझ्या सगळ्या कोस्टार्सना, माझ्या चॅनलला सन मराठीला, माझ्या टीमला आणि मी संसार माझा रेखिते याच्या इन्स्टा हँडलला तुम्हाला टॅग करायचं. प्लीज माझ्यासाठी हे कराल का तुम्ही? प्लीज प्लीज. म्हणजे तुम्हाला जे काही लिहायचं असेल ते तुम्ही लिहा, मग ते एका वाक्यात असेल, दोन वाक्यात असेल, हवं असेल तर मी एक्स्ट्रा सप्लिमेंट्स देईन, पण प्लीज प्लीज लिहा. आणि हो, तुमच्यापैकी ना दोघांना मी इकडे बोलवणार आहे, जर तुमची परवानगी असेल तर, आणि ते वाचणार होता मी, म्हणजे सर वाचतील, तर मजा येईल जरा, करूया ना ही गंमत प्लीज माझ्यासाठी. हां, आणि पेन पण देऊ आम्ही तुम्हाला, ओके, मी द्यायला येईल.
सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीबद्दल नक्कीच थोडं का होईना आपण थोडं लिहायचं आहे. हा टास्क आपण सगळ्यांनीच मिळून करूयात. आमची प्रोडक्शन टीम सुद्धा यामध्ये सहभागी आहे, ते सुद्धा लिहिणार आहेत.
आठवून आठवून चांगलंच लिहा.